जय महाराष्ट्र पब्लिक. मित्रांनो, हे पहा व्हिडिओ. <clears throat> हे व्हिडिओ पहा. हे पाहून थोडंसं पण काही वाटत नाही का आपल्याला, काय करून राहिलो आपण? हे व्हिडिओ पहा. अरे, हे आपले गणपती बाप्पा आहेत. म्हणजे जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो, कोणतंही शुभ काम करतो ना, तेव्हा सगळ्यात पहिले आपण ह्या बाप्पालेच पूजन करतो, बाप्पाचं पूजन करतो सगळ्यात पहिले. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी सुरू करतो, माहीत आहे का? सगळ्यात पहिले गणपती बाप्पाला आठवण करतो आपण. आणि हे व्हिडिओ पहा, हा गडी डोक्यावरून फेकून राहिला, मनात येईन तसं बाप्पासोबत व्यवहार चालू आहे, म्हणजे खेळणं करून राहिलो आपण गणपती बाप्पा. जेव्हा गणपती बाप्पा <clears throat> बसतात, जे कमिंग सून स्टेटस ठेवतो, गणपती बाप्पाचं आगमन लवकरात लवकर, खूप काही त्याची किती वाट पाहतो आपण त्या दिवसाची. डेकोरेशन, सजावट, घर साफसफाई खूप काही करतो. आणि जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा हे असे कामं, बस धरलं न घरात, जसं का काय घरात काहीतरी गयाठा कचरा पडला आहे, धरलं न फेकलं. अरे, ते गणपती बाप्पा आहे, मूर्ती आहे गणपती बाप्पाची, काहीतरी मान ठेवा. आपले देव आहे, आपला एक हिंदू धर्माचा जे सुरुवात पहिले आपण ज्याच्यापासून करतो ते बाप्पा आहेत. त्याचं थोडंसं मान ठेवा, सन्मान करा. कोणत्या तरी धर्मात तुम्ही पाहिलं काय की त्या देवाचा, त्याच्या देवाचा अपमान झाला? कोणत्याच धर्मात नाही. सांगा मला, कोणत्या तरी धर्मात सांगा की कोणातरी अपमान केला आपल्या, ज्याला आपण मानतो, ज्याला ते मानतात, कोणत्याही धर्माचा सांगा. मग आपण का अपमान करतो आपल्या देवाचा, सांगा. नाही, देव कोणताही असो, कोणताही धर्म असो, अपमान केलाच नाही पाहिजे. कोणाचाच धर्म असो, कोणाचाही धर्म असो तो. हे जेव्हा पाहतो ना आपण, अंगाला काटे येते. काय दृश्य आहे गणपतीचं, मान वेगळी, कान वेगळी, हात कुठं पडला. अरे, एवढ्या मोठ्या मूर्त्या शिरवणं होत नाही ना, तर बसवत नका जाऊ, बसवणं बंद करा. कमसे कम पाप तरी लागेल नाही आपल्याला. नका बसवत जाऊ गणपती. आणि घरी मोठ्या मोठ्या गणपती आणायची काय गरज आहे, छोट्या छोट्या आणा. आणि कुठं तुमच्या इथं काही शिरवाचं ठिकाण नशीन का नाही, तर घरीच आपले एक ड्राम भरा. ड्राम तर असतेच सगळ्याच ठिकाणी. हा व्हिडिओ पहा, तर व्हिडिओ, सर्व व्हिडिओज लावले मी, पहा तुम्ही. एक ड्राम, ह्या पण व्हिडिओमध्ये ह्याच्या घरचे आहेत ना, हे तसेच करत आहे. मस्त त्यानं ड्राम केला, ड्रामात पाणी आणि तिथंच तेल शिरवून टाकलं. राहू द्या काही दिवस तिच्यातच.
एक एक स्वतः एक रिस्पॉन्सिबिलिटी, एक स्वतः एक हे घ्या, केअर करा की आपण आपल्या घरच्या बाप्पाचा अपमान होऊ देणार नाही, आपण व्यवस्थितपणे त्याला शिरू. एक प्रत्येकजण एक एक जण जर असं केलं ना, तर कोणत्याच कोणाच्याच घरच्या मूर्तीचा अपमान होणार नाही. आणि राहिली मंडळाची गोष्ट, तर मंडळाचे गणपती अशा ठिकाणी न्या की जिथं त्याचा काहीतरी अपमान होऊ शकणार नाही. अरे तुमच्याकडे एवढे मोठे मोठे गणपती नाही शिरून होत ना, तर छोटे गणपती, छोट्या मूर्त्या बसवा तुम्ही, लहान मूर्त्या बसवा, नका बसू एवढ्या मोठ्या. अरे अपमान नका करू. मंडळी, जेव्हा आपण हे व्हिडिओ पाहतो ना इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर, खूप कसं तरी वाटतंय अंगावर. अरे काय चाललं आहे? अरे ज्यानं आपल्याला बनवलं, जे आपण ज्याच्या पाशी आपण जातो, रात दिवस मंदिरात दर्शन करतो, पाया लागतो, आपण मागतो, त्याचाच आपण अपमान करून राहिलो. ते तर राक्षस पुरले होते त्या जमान्याचे, हे आपले मानव नाही पुरले, म्हणून ह्याला कलियुग म्हटलं आहे असं वाटते मला. घोर कलियुग. आणि कलियुगचा अंत खूप बेकार होईन म्हणते, कारण हे असे पाप होऊन राहिले, कुठंच नाही जायला लागत, तिथंच भोगा लागते सगळं. खरंच आजकाल जे पाहून राहिलो ना, अनुभव जेवढा आहे इथंच भोगून राहिले सगळेच सगळे. आणि जर एखाद्या घरापाशी, तुमच्या शेतात जवळपास कुठेतरी विहीर असेल, म्हणजे जे रोजच्या पाण्या प्यासाठी यूज करायचं आणि ते नाही, अशा शेतात वगैरे असं विहीर असतातच, तर तशा विहिरीत नेऊन आपल्या मूर्त्या शिरवा. फक्त एवढं करा की त्या विहिरीत हारं कचरा नका जाऊ देऊ. असे काहीतरी ठिकाण पहा जिथं आपण गणपती बाप्पा सेफ राहील. आता मी माझ्या घरचे बाप्पा जे आहेत, इथंच बाजूला विहीर आहे माझ्या घराजवळ, ते आता शेताला पाणी झालं, जास्त असं काही यूजमध्ये नसते, त्या विहिरीत नेऊन शिरवतो आम्ही, एक दोन घरचे शिरवतात. आणि त्या विहिरीत असं काही हारं फुलं असं काही टाकत नाही, फक्त बाप्पाला शिरवतो. आणि तुमच्या इथं सोय नसेल तर तुम्ही खरंच एक ड्राम करा, कशात तरी ड्रामात घरीच आपल्या शिरवा, म्हणजे आपले बाप्पा आपल्याच घरी राहतात. आणि जे ते काही विरघडले जे काही राहीन ते आपल्या झाडात कुंडीत वगैरे टाकून द्या, म्हणजे असं कमसे कम विटंबना तरी होईल नाही बाप्पाची. तुम्हाला नाही वाटत का हे व्हिडिओ पाहून आपण एक खेळणंच करून राहिलो बाप्पासोबत, नाचत गाचत? आणि जास्त तर हे तर बेवड्या लोकांचं जास्त सुख राहते, बेवड्या लोकांले. ह्या गणपती बाप्पा उठताना बेवड्या लोकांची जास्त मजा असते, फुल एन्जॉय करतात. असं कोणत्याच धर्मात होत नाही, पण आपल्या आता सगळेले बदलणं सगळेजण बदलू शकत नाही. बरं, स्वतः एक जिम्मेदारी घेतली तर नक्की काही होऊ शकते, पण मुश्किल आहे. साक्षात बाप्पा जरी आले ना तर नाही होऊ शकत हे. तर असो, तर मंडळी या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. जय महाराष्ट्र.